Audio Jungle.
मिरजेत दोन किलो तीनशे ग्रॅम वजनाचा तयार गांजा जप्त, एकास अटक. महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. मिरज शहरात गांजा विक्री वाढल्यानं पोलिसांनी कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांनी कारवाई करत दोन किलो तीनशे ग्राम गांजा जप्त केला असून धनंजय भोसले, वयवर्ष तेहतीस, राहणार साई मंदिर पाठीमागे, M I D C road, Miraj याला अटक केली आहे. त्याचा साथीदार सूरज नागनाथ सरवदे, राहणार सोलापूर, हा फरार असून त्याचा शोध सुरू आहे. सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थाच्या विक्रीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षकांनी आदेश दिले होते. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या टीमनं ही कारवाई केली. पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की धनंजय भोसले हा कोल्हापूर पंढरपूर उड्डाणपुलाजवळ गांजा विक्रीसाठी येणार आहे. त्यानुसार सापळा रचून त्याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून सत्तावन्न हजार पाचशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, राजेंद्र कलगुटकर, धनंजय चव्हाण, अभिजित धनगर, अभिजित पाटील, सूरज पाटील, राहुल क्षीरसागर, नानासाहेब चंदन शिवे, विनोद चव्हाण, जावेद शेख, मोहसिन टिनमेकर, सतीश कुमार पाटील व सुनील कांबळे यांनी सहभाग घेतला. पोलिसांनी जिल्ह्यातील अंमली पदार्थ विक्रेत्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा दिलाय. फरार आरोपींच्या शोधासाठी तपास सुरू आहे.